लष्कर मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची मिरवणूक पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात पार पडली आहे.
लष्कर मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुकीत एकूण 300 मंडळांपैकी 130 मंडळांनी सहभाग नोंदवला. डॉल्बी, डीजे, लेझर लाईटला पाटा देत आणि पारंपरिक वाद्यवृंद वाजवत लेझिम, टिपऱ्या, झांज, डप तसंच मर्दानी खेळांचं प्रात्यक्षिक सादर करत लष्कर मध्यवर्ती मंडळानं सहकार्य करत पारंपरिक पद्धतीनं ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी लष्कर मध्यवर्ती मंडळात सहभागी झालेल्या विविध गणेश मंडळांनी ढोल पथक, लेझिम, झांज, टिपरी, ग्रुप डान्स, डफली, मशाल सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. दरम्यान रात्री 12 वाजता पोलीस प्रशासनानं सर्व मंडळांना पारंपरिक वाद्य बंद करण्याचं आवाहन केलं. यावेळी सर्व मंडळांनी पारंपरिक वाद्य बंद करत पोलीस प्रशासनास सहकार्य करत शांततेत मिरवणूक पार पाडली. दरम्यान सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी लष्कर मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळास भेट देऊन मिरवणुकीत सहभागी झालेल्या गणेश मंडळांना शुभेच्छा दिल्या. डीजे आणि डॉल्बीमुळे लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक, गर्भवती महिलांना हृदयविकाराचा त्रास असणाऱ्यांना डीजेचा त्रास तसंच लेझर लाईट, बीम लाईटमुळे डोळ्यांना होणारी इजा यामुळे डीजे, डॉल्बी, लेझर आणि बीम लाईट या सर्व गोष्टी नाकारून मिरवणुकीत सहभागी झालेल्या मंडळांनी पारंपरिक वाद्याला प्रतिसाद देत लेझिम, टिपरी, झांज, ढोल, ताशा तसंच मल्लखांबला पसंती दिल्याबद्दल पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सर्व मंडळांचे आभार मानले.
विसर्जन मिरवणूक जे आहे ते अतिशय शांततेने पार पडलेले आहेत आणि यंदा सर्व गणेश मंडळांनी, सर्व गणेश भक्तांनी प्रशासनाच्या सूचना ऐकून उत्तम रीतीने सहकार्य केलं आणि कुठल्याही प्रकारचा डीजे ना लावता जास्तीत जास्त पारंपरिक वाद्य वापरून यावर्षीच्या गणेश विसर्जन अतिशय शांततेने पार पडलेले आहेत. त्याबद्दल सर्व सोलापूरकरांना आणि पर्टिक्युलरली सर्व गणेश भक्तांना, गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना पोलीस प्रशासनातर्फे आभार व्यक्त करतो. सर्वांना शुभेच्छा. सोलापूर शहर पोलीसच्या जवळपास 2000 अधिकारी अंमलदार पूर्णपणे वापरण्यात आलेले आहे. त्याच्या व्यतिरिक्त 600 होमगार्ड आणि एक कंपनी SRPF ही आम्ही वापरलेले आहे.
दुपारी 3च्या नंतर आम्ही विचार केला की आता गणपती ते बसलेत, 10 दिवस संस्कार झाले, आता मिरवणूक तर निघणार आहे. आम्ही त्यांच्याकडे जावं का ते आमच्याकडे यावं हा प्रश्नच नव्हता, कारण ते सगळे आमचेच होते ना. मग आम्ही मिरवणूक सुरू झाली आणि मग आम्हाला चैतन्य आलं की गेल्या वर्षापेक्षा जास्त तुफान पद्धतीने आम्हाला सगळं संस्कार बघायला मिळाले. आम्हाला कसल्याही प्रकारची कुठल्याही कशाची अडचण नाही. आम्हाला शासनाकडनं, पोलीस डिपार्टमेंटकडनं आणि आमच्या सगळ्या लोकांकडनं खूप चांगलं सहकार्य मिळालं. आमच्या सगळ्या कार्यकर्त्याकडनं मनापासून, धनापासून, शरीरापासून मिळालं. शासनाने निर्णय दिला, कोर्टाने निर्णय दिला, जे याचक करता होतं त्याला बी दंड झाला आणि कोर्टाचा निर्णय मान्य करण्याची आमची परिस्थिती आहे आणि कोर्टाचा निर्णय आम्हाला मान्य आहे.
9 वाजता सोलापूर पोलीस आयुक्तालयाचे प्रमुख आदरणीय एम राजकुमार साहेब यांच्या शुभ हस्ते बालाजी मंदिर या ठिकाणी पूजा करून या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. आणि या एकंदरीत यंदाच्या वर्षी संपूर्ण सोलापूर शहरामध्ये माननीय कलेक्टर साहेब आणि माननीय पोलीस आयुक्तांनी डीजेवर बंदी घातली ते त्यामुळे संपूर्ण शहरामध्ये चिंतेचं वातावरण होतं. विशेषतः करून लष्कर विभागामध्ये देखील खूप मोठे चिंतेचं वातावरण पसरलं होतं. परंतु सर्व मंडळांनी पोलिसांच्या सहकार्याच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने या विभागामध्ये मिरवणूक पार पाडलेली आहे. जवळजवळ 125 ते 30 मंडळ याच्या दरम्यान सहभागी झाले. या मिरवणुकीमध्ये प्रामुख्यानं मलखांब, लेझिम, डफली, नृत्य, झांज पथक अशा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी यामध्ये मिरवणूक काढून लोकांचं अत्यंत चांगल्या पद्धतीने देखावे देखील सादर केले.
आणि लष्कर मध्यवर्ती महामंडळाच्या माध्यमातून परीक्षकांनी त्याचं व्यवस्थित परीक्षण करून त्याचा निकाल आमच्याकडे ते देणार आहेत आणि पुढच्या वर्षी आम्ही त्याचा बक्षीस समारंभ करणार आहोत. या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे DJ आणि डॉल्बी मुक्त तसेच लेझर बीम लाईट मुक्त ही मिरवणूक होती. याचं 99.99% लोकांनी स्वागत केलेलं आहे. 99.99% मंडळांनी देखील स्वागत केलेलं आहे. त्यामुळे एक आल्हाददायक आणि प्रसन्न वातावरणामध्ये ही मिरवणूक निघालेली आहे. याचाच आदर्श घेऊन यापुढं ज्या काही मिरवणुका असतील त्या सगळ्या मिरवणुका अशाच निघाव्यात. इथून पुढं कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही मिरवणुकीला या ठिकाणी डॉल्बी आणि लेझर बीम लाईटला परवानगी देण्यात येऊ नये, DJ वाजवण्यात येऊ नये, असं सर्व गणेश भक्तांची या ठिकाणी भावना होती. जर इथून पुढं जर कुठल्या मंडळाला चुकून देखील परवानगी दिली गेली तर जनतेतनं याचा आक्रोश होऊ शकतो. याची शासनाने थोडी दखल घेतली पाहिजे. आणि याच पद्धतीनं जसं शांततेत आत्ता आल्हाददायक निरोगी वातावरणामध्ये ह्या मिरवणुका निघाल्या, तसेच यापुढे देखील मिरवणुका सर्व महापुरुषांच्या निघाव्यात अशी सर्व गणेश भक्तांनी या ठिकाणी गणरायाच्या चरणी प्रार्थना केलेली आहे आणि अतिशय सुंदर वातावरणामध्ये या ठिकाणी मिरवणूक निघाल्यामुळं सर्व मंडळांनी चांगलं सहकार्य केलं, पोलीस प्रशासनाने सहकार्य केलं, पत्रकार बंधूंनी सहकार्य केलं. त्याबद्दल आम्ही सर्वांचे या ठिकाणी लष्कर मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळाच्या वतीनं सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
लाडक्या बाप्पांना निरोप देण्यासाठी सर्व गणेश भक्त व तसेच मंडळांनी या ठिकाणी थोडी नाराजगी होती आपल्या शासनाच्या निर्बंधानुसार, तरी देखील सर्व युवकांनी आपल्या कोर्टाच्या आदेशाचं पालन करून व शासनाचा पालन करून या ठिकाणी मिरवणूक एकदम सुव्यवस्थित व शांततेत पारंपरिक वाद्यासह या ठिकाणी घेतलेले आणलेले आहे. त्यांचा स्वागत आणि सत्कार या ठिकाणी लष्कर मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने या ठिकाणी आम्ही व संस्थापक, सर्व माजी अध्यक्ष, पदाधिकारी सगळ्यांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य केला. तसेच पोलीस प्रशासन व महापालिका प्रशासन व सगळ्यांचं आम्हाला सहकार्य लाभलं, त्याबद्दल मी मंडळाच्या वतीने सगळ्यांचा मी आभारी आहोत.
दरम्यान लष्कर मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळाच्या वतीनं मिरवणूक शांततेत पार पडल्यानं सोलापूर शहराचे कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि DCP doctor Ashwini Patil यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी लष्कर विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळाचे संस्थापक सदस्य प्रकाश पारसवार, माजी सभागृह नेते देवेंद्र भंडारे, अब्राहम कुमार, लक्ष्मण बंबेवाले, ट्रस्टी अध्यक्ष रामचंद्र मोतीवाले, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत, लष्कर विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळाचे अध्यक्ष सागर शिंगे, जनरल सेक्रेटरी सुरेंद्र सिंग शिवसिंगवाले, मंडळाचे उपाध्यक्ष किशोर बाबावाले यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.